हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला सराव संच 1.2 पाहायचंय बाळांनो. कोन दुभाजकाचे प्रमेय आपण शिकलेलो आहोत, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, कोन दुभाजकाचे प्रमेय आणि त्याच्यावरून एक्झाम्पल सुद्धा आपण पुस्तकात सोडवलेली घेतलेली आहेत. तर आता 1.2 काय दिलेलं आहे ते पाहूया. बघा सराव संच 1.2, सराव संच 1.2, सराव संच 1.2 मध्ये बघा काय काय गणित दिलेली आहेत. काय सांगितले, खाली काही त्रिकोण आणि रेषाखंडाच्या लांबी दिल्या आहेत. खाली काही त्रिकोण दिलेले आहेत, त्याच्या रेषाखंडाच्या लांबी दिल्या आहेत. त्यावरून त्या आकृतीतील किरण PM हा कोन QPR चा दुभाजक आहे का हे ठरवायचं आहे. तर चला मग पहिला प्रश्न आपण सोडवूया, आकृती काढूया आणि कसं सोडवायचं ते पाहूया. चला मग PQR, इथं P आहे, इथं Q आहे, इथं R आहे आणि हा कोन दुभाजक M दाखवलेला आहे. सगळ्यांच्या किमती दिलेल्या आहेत बाळांनो, 3.5, 1.5, 3.5, 1.5, त्यानंतर 3 आणि 7. बघा आता काय करायचं, हा PM हा कोन दुभाजक आहे का हे ठरवायचंय. QPR चा, या QPR चा PM हा कोन दुभाजक आहे का, तर कसं ठरवायचा बघा. आपण कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार कसं मांडतो, समजा हा कोन आहे असं समजू, तर कसं मांडणार आपण, PQ छेद PR. चला तर मग तसं मांडून बघू. PQ छेद PR, PQ ची किंमत किती आहे 7 आणि PR ची किंमत किती आहे 3. याला काय देऊ आकडा 1 देऊ, हा 1. दुसरा काय करू, QM छेद MR करू, QM छेद MR.
मग QM 3.5 आहे आणि इथे 1.5 आहे. समान दशांश चिन्ह समान आहे. 35 छेद 10, 15 छेद 10, बरोबर की नाही? मग हे निघून जातील, म्हणजे किती राहतील? 35 छेद 10. बघा 5च्या पाड्यात आहेत की नाही 15, 5 एके 5, 5 त्रिक 15, 5 असं ते 35, म्हणजे इथे किती आलं? 7 छेद 3 आलं की नाही? हे आकडा किती आला? 2. 1 व 2 वरून विचार करता या समान आहेत का नाही बाजू, म्हणजे ह्या काय असणार आहेत? समान. मग म्हणायचं PQ छेद PQ छेद PR बरोबर QM छेद MR. कशावरून लिहिलं आपण? 1 व 1 व 2 वरून, 1 व 2 वरून. म्हणून हे समान आहे म्हटल्यानंतर काय असणार आहे? PM हा कोन QPR चा दुभाजक असणार आहे. म्हणायचं किरण PM हा, किरण PM हा कोन QPR चा कोन दुभाजक आहे. किती सोपा आहे, मिळाले ना 2 मार्क्स बाळांनो. मग याच प्रमाणे त्यांनी 3 एक्झाम्पल्स दिलेली आहेत. चला मग सोडवूया. आकृत्या मात्र वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, नावं तीच आहेत. किती सोपं आहे, त्याच्यासाठी काही जास्त कष्ट करावं लागत नाही. काय करायला पाहिजे आपल्याला? फक्त गुणधर्म, बरोबर की नाही? गुणधर्म पाठ असायला हवेत, प्रमेय तयार करायला हवी. चला मग दुसरा आकडा काय दिलेला आहे बघा. दुसरा आकडा आकृती काढून घेते. PQR, इथं P, इथं Q, इथं काय आहे? R. आणि किमती किती दिलेली आहेत बघा. हा PM काय आहे दाखवलेला आहे? कोन दुभाजक PM काय दिले? 7, इथं दिलेला आहे 10, त्यानंतर इथं 6 दिलेला आहे, इथं 8. पुन्हा आपण आणि कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार याची मांडणी करू. इथून कोन दुभाजक गेलाय म्हटल्यानंतर PR छेद PQ लिहू. PR छेद PQ.
बरोबर PR ची किंमत किती आहे बाळांनो? 7 आहे. PQ ची किंमत किती आहे? 10 आहे. भाग जातोय का? जात नाही. इथं आकडा हा 1. दुसरा काय करायचा? RM छेद MQ, RM छेद MQ. RM 6 हा 8, बे के बे, बे त्रिक 6 आणि बे चौक 8, किती आलं? 3/4. आहे का समान बाळांनो? आहे का 1 व 2 समान? नाही. कारण का समान नाही तर इथे किंमत किती आहे? 7/10. इथे किंमत किती आली? 3/4. भाग घालवला नसता तर किती आली असती? 6/8. म्हणजे ऍक्च्युली ते समान नाही, म्हणून PR छेद PQ हे बरोबर नाही. या दोन्ही किमती काय नाहीत? इक्वल नाहीत. म्हणून कशावरून लिहिलं हे? 1 व 2 वरून, 1 व 2 वरून लिहिलं, म्हणून म्हणायचं किरण PM हा कोन QPR चा दुभाजक नाही. हे स्टेप बाय स्टेप आले की नाही सगळं? 2 मार्क्स मिळाले. चला तर मग सेम टू सेम आहेत गणित. तिसरं गणित पाहू, फक्त मांडणी आली पाहिजे आणि कुठून कोण दुभाजक गेलाय हे कळालं पाहिजे. तिसरं बघा, इथं यम असणार आहे, पी इथं पी आहे, इथं क्यू आहे, इथं आर आहे. बघा किमती किती आहेत, इथं 9 आहे, इथं 10 आहे, वरती 3.6 आहे आणि खाली 4 आहे. बघा आता कसं मांडायचं, काय घेऊया? PQ. इथून कोण दुभाजक गेलाय ना, इथं बघायचं, इकडची एक बाजू इकडची एक बाजू, होय की नाही? आणि ज्या बाजून जिथून छेदून गेलाय ते दोन बाजू, सोपं आहे. मग कसं लिहायचं? PQ छेद PR. PQ किती आहे? 9. PR किती आहे? 10. याला भाग जातो का? नाही. एक आकडा. दुसरा आकडा काय करूया? QM, QM छेद MR. QM किंमत किती आहे? 3.6 आणि खाली किती आहे? 4. आपण दशांश चिन्ह काढून घेऊन समान करू. म्हणजे काय करायचं, तिथला पॉइंट काढायचा असला तर एक शून्य खाली वाढवायचं, सोपं आहे. इथे 36 करायचं, इथे 40 करायचं. दोन्ही कितीच्या पाड्यात आहे? 4च्या. 4 नव्वे 36, 4 10 40, 9 10 आलं की नाही बाळांनो? हे आकडा काय आहे? मग हा इथं आपण 2 देऊ, दिला की नाही? मग 1 व 2 वरून कसं लिहिता येईल? इकडच्या बाजू समान, PQ छेद PR बरोबर QM छेद MR. आहे की नाही सोपं? किती वरून लिहिलं? 1 व 2 वरून. म्हणून काय सांगता येईल? किरण PM हा, किरण PM हा काय आहे? कोन QPR चा, कोन QPR चा दुभाजक आहे. एकदम सोपा आहे बाळांनो. चला मग हा पहिला क्वेश्चन होता आणि पहिल्या सोडवून दिलेल्या प्रश्नामध्ये एक तुम्हाला सिद्ध करा म्हणून होतं, ते गणित राहून गेलेलं आहे. ते देते बघा काय सांगितलेलं आहे ते गणित. त्रिकोण ABC मध्ये असं सांगितलंय. काय सांगितलंय? त्रिकोण ABC मध्ये. मग त्रिकोण ABC काढूया. हा त्रिकोण, त्रिकोण ABC मध्ये हा A, हा B आणि हा C. त्रिकोण ABC मध्ये किरण BD हा कोन ABC चा दुभाजक आहे. किरण BD हा दुभाजक आहे म्हणून सांगितले. मग हा दुभाजक काढून घेऊ.
बी इथं नाव देऊ बीडी. सांगितले त्याप्रमाणे रचना करत जाऊ. त्रिकोण एबीसी मध्ये किरण बीडी हा कोन एबीसी चा दुभाजक आहे. त्यांनी सांगितले A dash D dash C एक रेषीय बिंदू आहे. रेषा डीई, इथं डीई काढायला सांगितलेली आहे आपल्याला. रेषा डी म्हणजे डी बिंदूतून जाणारी आहे इथं आणि समांतर आहे रेषा डीई. रेषा डीई समांतर बाजू, रेषा डीई समांतर बाजू बीसी सांगितलेला आहे. तर A dash A dash E dash B, A dash E dash B म्हणजे हे बिंदू काय आहेत? एक रेषीय आहेत, बरोबर की नाही? तर सिद्ध करा एबी अपॉन, तर सिद्ध करायला काय सांगितलंय बघा, एबी अपॉन छेद बीसी बरोबर एई छेद ईबी, एई छेद ईबी. बघा मग काय करायचं, त्यांनी आपल्याला गणित सोडवायला सांगितलेलं आहे की नाही? हे 3 मार्क्स मिळवून देणारं गणित आहे बाळांनो, अतिशय सोपं आहे. विचार करा बघा काय सांगितले. पहिल्यांदा हा बीडी हा कोन दुभाजक आहे म्हणून सांगितले. कुणाचा? कोन एबीसी चा हा दुभाजक आहे. मग कोन दुभाजकाचं प्रमेय वापरता येईल, बरोबर की नाही? पहिल्यांदा जे दिले तेच वापरूया. मग काय म्हणायचं, काय लिहायचं? किरण बीडी हा कोन एबीसी चा दुभाजक आहे. किरण बीडी हा कोन एबीसी चा दुभाजक आहे, कारण हेच त्यांनी दिलेलं आहे पहिल्यांदा. काहीच नको चालवायचं कारण नाही. कोण दुभाजकाच्या गुणधर्मानुसार मांडणी करता येईल. इथून गेलाय म्हटल्यानंतर काय येणार? एबी छेद बीसी. जेव्हा कोन दुभाजकाचा आपण विचार करतो तेव्हा या लाईनचा विचार करायचा नाही. मग कसं येणार? एबी छेद बीसी, एबी छेद एबी छेद बीसी बरोबर. या किरणमुळे दोन कोणते भाग झाले? एडी छेद डीसी, एडी छेद डीसी, बरोबर की नाही? काय म्हणायचं? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार मग नंतर काय करायचं, याला काय देऊया आपण एक आकडा. त्यानंतर काय सांगितलंय त्यांनी आपल्याला, त्यानंतर सांगितलेलं आहे डीई समांतर, ही डीई समांतर बाजू बीसी आहे. जसं दिलेलं आहे तसंच रेख डीई समांतर बाजू बीसी, बरोबर की नाही. मग समांतर असल्यानंतर आपला कोणता गुणधर्म वापरतो, प्रमाणाचा मूलभूत प्रमेय. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार याची मांडणी कशी करता येईल, एई छेद ईबी एडी छेद डीसी, एई छेद ईबी बरोबर एडी छेद डीई. कशानुसार मांडणी केली, प्रमाणाच्या. इथं काय आकडा येणार 2, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार. मग प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार आपल्याला सिद्ध काय करायला सांगितलंय, एबी छेद बीसी बरोबर एई छेद ईबी. आता इथं बघा, इथं डीसी आहे आणि इथं डीई आहे, इथं डीसी आहे, इथं डीई आहे. तर डीई नाही डीसीच आहे, बरोबर आहे. इथं मांडताना चुकलोय आपण, एडी अपॉन डीसी बरोबर आहे, एडी अपॉन डीसी. मग 1 व 2 यांचा विचार करा बघू, एडी अपॉन डीसी, कारण प्रमाणात कोण दुभाजकाच्या गुणधर्मानुसार कशी येणार, ही पूर्ण बाजू एबी छेद बीसी या एडी छेद डीसी येणार. इथं लिहिताना थोडस चूक झालेली आहे. हे याला समांतर म्हणजे कसं येणार, एई छेद ईबी एडी छेद डीसी. मग या दोन बाजू काय आल्या समान, म्हणून या दोन बाजू समान, म्हणून काय लिहिता येईल, एबी छेद बीसी बरोबर एई छेद ईबी. कशावरून लिहिलंय, 1 व 2 वरून. मिळाले की नाही 3 मार्क्स. मग आपल्याला एवढं सोपं आहे बाळांनो, अभ्यास करा. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि 1 तारखेपासून ऑनलाईन क्लास जॉईन करा. Thank you बाळांनो.